शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. आज चोवीस जून संध्याकाळचे साडेसहा वाजले आहेत. आपल्या राज्यात पावसाने कुठे चांगली हजेरी लावली आहे तर कुठे अजूनही शेतकरी वाट पाहत आहेत. चला तर मग सोप्या भाषेत समजून घेऊया की आज रात्री आणि उद्या आपल्या राज्यात पाऊस कसा राहील. काल दिवसभरात पाऊस कसा होता? काल सकाळपासून आज सकाळपर्यंत पालघर जिल्ह्यात काही ठिकाणी खूप जोराचा पाऊस झाला, म्हणजे अतिवृष्टी झाली. ठाणे, पालघर, मुंबईच्या जवळचे काही भाग, रायगड तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर आणि नाशिकच्या डोंगराळ भागांमध्ये मुसळधार म्हणजे खूप जोरदार पाऊस पडला. नंदुरबार आणि गडचिरोलीमध्ये सुद्धा एक दोन ठिकाणी चांगला पाऊस झाला. मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागात म्हणजे डोंगराळ भागाच्या जवळ हलका ते मध्यम पाऊस झाला, पण तिथून पूर्वेकडे म्हणजे सपाट प्रदेशात पावसाचा जोर कमीच होता. मराठवाड्यातही फारसा पाऊस नव्हता. फक्त छत्रपती संभाजीनगरच्या काही ठिकाणी थोडा पाऊस झाला. जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या भागांमध्ये हलका तर काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस झाला, पण हा पाऊस खूप जास्त नव्हता. समुद्र किनाऱ्यालगतच्या काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होता. आता काय परिस्थिती आहे? आत्ताची हवामानाची स्थिती पाहिली तर हवेचा जो कमी दाबाचा पट्टा होता तो आता कमी झाला आहे, पण मध्य प्रदेशवर वाऱ्यांचे चक्र तयार झाले आहे. एक लांब पट्टा जो राजस्थानपासून मध्य प्रदेश, झारखंड, पश्चिम बंगाल मार्गे बंगालच्या उपसागरापर्यंत पसरलेला आहे, तिथे हवामान प्रणाली जास्त सक्रिय आहे, म्हणजे तिथे पावसाचे ढग जास्त आहेत. आपल्या राज्यात पावसाळ्यात जे वारे समुद्रावरून जमिनीकडे येतात, मान्सूनचे वारे, ते दक्षिणेकडील भागांमध्ये जास्त सक्रिय आहेत. त्यामुळे दक्षिण कोकण आणि कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यांच्या डोंगराळ भागांमध्ये पावसाचा जोर अजूनही टिकून आहे. सॅटेलाईट फोटो काय सांगतोय? ढग कुठे आहेत? सॅटेलाईट फोटो पाहिला तर सिंधुदुर्ग, कोल्हापूरच्या डोंगराळ भागात चांगल्या पावसाचे ढग दिसत आहेत. गोवा आणि बेळगावच्या पश्चिम भागातही जोरदार पावसाचे ढग आहेत. पालघरच्या उत्तरेकडील काही भाग, बुलढाणा, अकोल्याचा उत्तरेकडील भाग, नंदुरबारचा उत्तरेकडील भाग, यवतमाळ, चंद्रपूर आणि वर्ध्याच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग जमले आहेत. सांगली, सातारा येथे हलक्या पावसाचे ढग आहेत. कोल्हापूरचा भाग आणि पुण्याच्या डोंगराळ भागातही हलक्या पावसाचे ढग आहेत. नाशिकचा डोंगराळ भाग, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी येथे हलका ते मध्यम पाऊस देणारे ढग आहेत. हे ढग साधारणपणे पश्चिमेकडून पूर्वेकडे सरकत आहेत. आज रात्री कुठे पाऊस पडेल? तालुक्याप्रमाणे अंदाज. आज रात्रीचा अंदाज पाहिला तर यवतमाळ जिल्ह्यात झरी, जामणी, वणी या भागात जोरदार पाऊस येऊ शकतो. पांढरकवडा येथे थोडाफार पाऊस होईल. वरोरा, भद्रावती, चंद्रपूर आणि बल्लारपूरच्या आसपास पाऊस पडू शकतो. राजूर आणि पोंभुर्ण्याच्या आसपासही पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूरच्या इतर भागांमध्येही पाऊस होईल. चामोर्शी, मुलचेरा, गडचिरोली, धानोरा या तालुक्यांमध्ये आज रात्री चांगला पाऊस पडेल.
बुलढाणा जिल्ह्यात संग्रामपूर, जळगाव, जामोद येथे पाऊस होईल. तेल्हारा, अकोट आणि धारणी, चिखलदरा, कचलपूरच्या काही भागात रात्री पाऊस पडेल. वर्धा जिल्ह्यात समुद्रपूर तालुक्यात तर नागपूरच्या उमरेड, भिवापूरच्या आसपास पाऊस येऊ शकतो. गोंदियाच्या देवरी भागात आज रात्री पाऊस होण्याचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्यात अक्राणी आणि अक्कलकुवा या भागांमध्ये पाऊस पडेल. कोल्हापूरकडे पाहिलं तर शिरोळ आणि पन्हाळा येथे पावसाचा जोर थोडा कमी आहे, पण पश्चिमेकडील शाहूवाडी, करवीर, बावडा, राधानगरी, गडहिंग्लज, आजरा, चंदगड या ठिकाणी पावसाचा जोर अजूनही चांगला आहे. तसेच वैभववाडी, कणकवली, कुडाळ, सावंतवाडी, दोडामार्ग याही ठिकाणी चांगला पाऊस पडत आहे. हवामान विभागाचा इशारा काय आहे? हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार कोकणातील पालघर, ठाणे, रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये खूप जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. याला ऑरेंज अलर्ट म्हणतात, ज्याचा अर्थ साधारणपणे एकशे पंधरा मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस होऊ शकतो. मुंबई शहर, उपनगर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्याला येलो अलर्ट दिला आहे. याचा अर्थ इथे सहासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडू शकतो. नाशिक, पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या डोंगराळ भागांमध्येही खूप जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. याशिवाय धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, परभणी, हिंगोली, नांदेड, वाशिम, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. अहमदनगर जिल्हा, पुणे शहराचा पूर्वेकडील भाग, साताऱ्याचा पूर्वेकडील भाग, सांगली, कोल्हापूरचा पूर्वेकडील भाग तसेच सोलापूर, बीड, धाराशिव आणि लातूर या भागांमध्ये तुरळक ठिकाणी हलकासा पाऊस पडेल. या ठिकाणी कोणताही मोठा धोकादायक इशारा दिलेला नाही. राज्याच्या मधल्या भागात सध्या तरी जास्त पाऊस वाढण्याचा अंदाज नाही. तर हा होता आज रात्री आणि उद्यासाठीचा आपल्या राज्यातील हवामानाचा सोप्या भाषेतला अंदाज. हवामानातील बदलांवर आमचं लक्ष राहील आणि आम्ही तुमच्यापर्यंत ताजी माहिती पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.